हातभर शेंडीला, हातभर शेंडीला, सुदाम्याला पाहून हसे भगवान. गाय हरवली रानात गेली, शोधून झालंय जाम. ए हातभर शेंडीला, सुदाम्याला पाहून हसे भगवान. काय मंडळी, बरे आहेत ना सगळे? तर नमस्कार मंडळी, ओळखली काय नाही ओळखली त्यांना सांगतो, माझं नाव शेंद्रू गानू देवलेकर, कोकणचा चॉकलेट हिरो. तर झालं काय, जरा दम घेतो, फुफ्फुसाची वेल्डिंग झाले. तर झालं काय, असा पडवीत बसलो होतो परवा आणि म्हटलं सगळ्याची इज्जत काढून काहीतरी वैताग आलाय, काहीतरी वेगळं काढलं पाहिजे, म्हणून मी डायरेक्ट शेंद्रू एअरलाईन काढली. आता कोणतरी शाना म्हणेल विमानतळ कुठे आहे रत्नागिरीत, तर मी त्याला सांगन काय, एवढा शानपणा नोकरी मिळवायला भाग, माझ्यासमोर नाही करायचं. तरी पण तरी पण तरी पण आपली सांगायचं झालं तर काय झालं, वर गेलं हां, तरी पण काय, तरी एखाद्याला सांगायचं झालं तर मी काय सांगेन, माझ्या घराच्या मागं एक सात आठ गुंठा जागेत मी स्वतःचं विमानतळ बांधलेलं आहे. काय बांधलं होय ना? आता इथून ह्या विमानानं रत्नागिरी मुंबई अशा दोन ट्रिपा मारतो मी. आता सकाळची ट्रिपसाठी आलोय, बघूया कोण भेटतंय काय. या चला ना, रत्नागिरी मुंबई, रत्नागिरी मुंबई, रत्नागिरी मुंबई, कोण आहे का रे?
चल ना बद्दू.
Hello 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 अरे ऐक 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 ए- एक मिनिट एक मिनिट ऐक ऐक.
बद्दू चल ना. बद्दू.
अरे नाही नाही, ते तुला प्रॉमिस केलेलं मुंबईला विमानाने नेईन. हा, म- म्हणून तिला विमानाने नेतोय. हो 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 एक्साइटमेंट बाप रे खूप आहे तिची.
बद्दू ऐक ना, इकडे. Excuse me, can you please tell me the exact time of departure?
हो हा.
Bye गे, क्वार्टर घरी राहिली,
हा,
नाही तर वसकन उत्तर दिलं असतं मी.
का
काय झालं, हा प्रश्न संध्याकाळचा आहे, संध्याकाळी विचारला असताना झनकन उत्तर दिलं असतं, पण आता ही सकाळची वेळ आहे ना, तर बोलू पण शकत नाही काय.
नाही काका, मला काही कळलं नाही ऍक्च्युली.
नाही झालं, कसण्यासारखं आहे सगळं.
नाही, ए- एक मिनिट एक मिनिट चेतू, मी बोलतो त्यांच्याशी, इथे ये तू.
काय आलं
हा,
पण या काय या,
हा, आ, तू तुम्ही
मी या एकुलत्या एक हँडसम विमानाचा हँडसम मालक, कोकणचा चॉकलेट हिरो शेंद्रू गानू देवलेकर.
शेंद्रू गानू देवलेकर
हम्म काय आलं?
काय झालं?
हे नाव ऐकलं ना की माझ्या कानात फर्स्ट क्लास ना असं काहीतरी ऐकायला येतं.
हा, पण बद्दू तुझं काहीतरीच असता.
हा, अ, नाही नाही, अ, श- शेंद्रूजी, अ, तिला काय विचारायचं आहे की अ, ह्या विमानाचं निघण्याचं टायमिंग काय आहे?
नाही तर काय? हां हां बरं, नाही नाही नाही, टायमिंग काय नाही, सगळे शिटा भरल्या ना की मी सोडतो.
हा, मग
शिटा भरल्या की.
शिटा भरला की सोडतो.
शिटा जन्माला येताना काही टाइम बघून आला होतास, मग विमान सोडायला टाइम कशा पाहिजे? टायमिंग फक्त कॉमेडीत चांगला पाहिजे.
वाव, कसलं भारी बोलताय काका तुम्ही.
मग लहानपणापासून.
काका ऐका ना, आम्हाला दोन मुंबईची तिकीट द्या आणि मला विंडो सीट पाहिजे.
बाय. दोन पाहिजे.
हो.
ए पणकन घे. ओ हम्म. हम्म.
वाव.
ठीक आहे, पाहिजे त्या जागी जाऊन बस, पाहिजे त्या विंडोला जाऊन बस. कळलं काय?
नाही.
मला ना हा सगळा गोंधळ वाटतो. हे बघ, हे हे असं तिकीट असतं का विमानाचं?
अरे असेल ना काकांच्या विमान.
अरे कशाला ये कोपऱ्यातले मीटिंग कशाला घेता वाय, काय होत नाही ते. या इकडं जावा, बसा इकडं, बसा बसा बसा, मी तोपर्यंत सामान अडकवतो.
अहो, नाही नाही चेतू, चेतू,
बसा, बसून घ्या.
ते बॅ ओ बॅ बॅगेचं काय?
बॅग बॅग अडकवलेली आहे, आता काळजी करायचं काम नाही.
ओ ओ ओ शे शेंद्रूजी, अहो हे हे काय करताय तुम्ही?
काय हे काय केलं म्हणजे बॅग अडकवल्या?
अहो बॅग, अहो बॅग विमानाच्या बाहेर का अडकवता? केवढं रिस्की आहे विमान आहे ना.
हळू.
अरे बॅगचा काय घेऊन बसलास तू? परवा वायंगण करायला असं अडकवून नेलाय मी.
हा
हा.
मग मग त्याला अर्जंटली मुंबईला जायचं होतं, विमान सगळं भरलं होतं. म्हटलं काळजी कशा करतो, त्याला असं अडकवून नेला माझा घागरीसारखा.
हो मस्त काका मस्त.
मग सगळं
ए मस्त काय मस्त आहे. अगं तो अतिशयोक्ती करतोय माणूस, काही बोलताय ते.
अरे केलं असेल ना काकांनी, तू का चिडचिड करतोय? चल आपण आत बसूया.
हा
नाही नाही, आत एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुला या विमानातून जायचंय?
काय हम्म
हो.
ओ शेंद्रू देवलेकर, ते बघा तुमच्या विमानात ही सगळी घाण आहे, चणे शेंगदाणे पडले तिथे, सीटच्या खाली सगळे कागद पडलेत, ते साफ कोण करणार आहे?
मग काय काय आलं?
या विमानातून मुंबईला नेणार आहात आम्हाला तुम्ही?
साफ करून म्हणजे मला सांगतोस तू?
हे बघ, ह्या विमानात नको जाऊ.
नाही काका सॉरी सॉरी. बदू काय काका सॉरी ना, सॉरी.
याला सांगा
आम्ही मुळात अशा विमानातून मुंबईला जाणारच नाहीये.
मग कुठल्या विमानात जाणार आहेस?
बदू प्लीज थांब ना.
कुठे कुठे जाणार आहे काय? तुम्ही हे साफ करा आधी. मग
नाही थांब ना, तू त्यांना ओरडू नकोस. ते इथले मालक आहेत, ते सीट साफ करणार आहेत का?
मग
काका तुमच्याकडे केबिन क्रू वगैरे असेल ना?
तर काय असतं?
बघ बघितलंस?
काका
अगं केबिन क्रूची स्पेलिंग पण येणार नाही ह्यांना.
हळू बोल ना तू.
ह्यांच्याकडे कुठे असणार केबिन क्रू आणि एअर होस्टेस?
Air hostess.
माहिती आहे का एअर होस्टेस म्हणजे काय माहिती आहे?
आता तू आता तू बघ.
काय बघ,
अगं ये एअर होस्टेस बाहेर ये ग.
शालू मला बघायला मिळाली. शालू
बस बघितलं ना, झालं ना?
Conjuring part four.
Cinderella part one.
Bus bus.
Hi sweetheart,
hi.
how can I do for you?
Can you can you please clean the seat please?
Hi hi.
Yes, I know.
हम्म.
Then shall always fertilizer going to form.
बस <clears throat> बस, एवढं
ही काय बोलली?
ए ए चेतू, तू जिला सात्विकपणे ही बोलतेस ना, तो हा आहे.
मारायला पुरेसं आहे त्यांना. हम्म.
हा
अगं परवा आपण नाटक बघितलं ना त्या नाटक कंपनीचं, त्यातलं स्त्री पार्ट करणारा पुरुष आहे तो पुरुष.
गपरे.
बाय, एवढं सगळं नेपथ्य सजवून आलेस, ठरलेला प्रयोग सादर कर. हाऊसफुल होऊन जाऊ show.
What is your name?
Chetana.
ह्यांचं
बदाम.
खाऊ तुम्हाला.
एक मिनिट, तुम्ही
लांब लांब.
बद्दू
अरे खाऊ तुम्हाला म्हणजे
ऐकून घे ना पूर्ण.
चला हात जोडा सगळ्यांनी,
ना
हात जोडा, हात हात कशाला जोडायचे?
चप्पल का
हात जोडा, हात जोडा.
जोडा.
त्याचा पण प्रॉब्लेम असेल तुला, दोन स्वतःचे हात जोडायचे फक्त.
जोड ना.
जोड कंपनी.
गे बाय माझ्याशी सत्याची पांढरी.
हम्म
हा
सकाळचा प्रहर आणि तू बोलणं घ्यायला राजेश बाय माझ्याशी.
हम्म
तर बाय माझ्याशी आता थोड्याच वेळात आमचं विमान आकाशात झोका घेईल.
हम्म
जर मध्ये काय आडवं आलं तर वडाची साल पिंपळाला लाव आणि पिंपळाची साल वडाला लाव आणि त्याचा तिथच्या तिथं नायनाट करून टाक.
बस.
चला, विमान सुटायची वेळ झाली.
हम्म
सगळ्यांनी आपल्या नाड्या गच्च बांधून घ्या.
नाडी बांधलीस का तू?
तू गप्प काय?
बांधल्यात?
हम्म
हो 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 हो.
दोन दरवाजे पुढे, दोन दरवाजे मागे.
मा बरोबर.
मध्येच विमान डचमळलं, जिकडे काय मोकळं असेल तिकडे खाली उड्या मारा.
हम्म हम्म
सूचना समाप्त. टिंग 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 टिंग. I love you.
कानपाट फोडेल.
अरे ए बदू,
काय रे?
हे जे काय अर्धवट तळलेली एअर होस्टेस बनलायत ना, तर माझ्यासमोर येऊ नका तुम्ही,
हा
ए बाजूला ठेवा.
मागे जा आधी.
हा लय मगापासून बोलतोय, याला सांगून ठेवा एकदाच व्हाण्यांचा कडी न्यायची मी.
हा.
वाहनांकडे म्हणजे हे कुठलं विमान आहे तुमचं?
काय रे? कसलं विमान आहे म्हणजे?
तुमच्याकडे विमान आहे, पायलट कुठे आहे?
हा कोण आहे? हा कोण आहे? अरे मीच पायलट आहे याचा.
लेंग्यावर.
तुला लेंग्यावर बसून जायचं की विमानात बसून जायचं वासाड्या?
तुम्ही गप्पा बसाव, मला मुळात त्या विमानातून जायचंच नाहीये.
हा? आणि मुलात विमान चालवणं कठीण काय आहे मला सांग.
मला
एक खटका मागं वाढला की विमान वर जातं, खटका सरळ गेला की विमान सरळ जातं, आणि खटका खाली गेला की विमान खाली येतं. एका खटक्यावर आहे सगळं.
अगं चेतू, तुला कळतंय का, एका खटक्यावर यांचं विमान चालतं.
हो,
अरे पिठाच्या गिरणीला पण तीन बटणं असतात. मला या विमानातून जायचंच नाहीये.
काय
मला जायचंय काका, मला
ए तू चल, काय जायचंय?
अरे
हा
अरे ऐका
अरे
ए विमान विमान बंद करा.
ना, बसा ना विमानात.
ए अर्धवट तळलेली एअर होस्टेस, चल चल
अरे
ए
मला
चल.
दोन मेला मारला नाही, दोन मेला पण मारला.
अरे काका जायचं.
ए!
मी घेऊन येईल नंतर, चला.
अरे काका.
आता.